हॅलो, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मजेत ना? तर मित्रांनो, आज मी सकाळी सकाळी चाललो आहे माझ्या शेतावरती. आता माझं शेत म्हणजे पलाट आहे, पलाट म्हणजे डोंगराला आहे. हे बघा, हा इकडे तुम्हाला मोठा डोंगर दिसतोय ना, तर ह्या डोंगराला माझं पलाट आहे. तर मित्रांनो, छत्री घेतलेली आहे आता ही. आता 2-3 दिवस झाले मित्रांनो. हे बघा, खेकड, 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 हे बघा, हे बघा, हे बघा, पळ, हे बघा. तर मित्रांनो, मी आता छत्री 2-3 दिवसातच ही नवीन घेतली. मागे एक छत्री होती, अरे अरे, बाजारात गेलो तर हारून आलो. मग घरी थोड्या शिव्या खाल्या. मग काय करणार, 150 रुपयाची छत्री घेतली. चला आता मित्रांनो, चाललो मी आता शेतावर, म्हणजे माळात. त्याला आम्ही पलाट म्हणतो, पलाट. तर पाऊस उघडलेला आहे मस्तपैकी. छत्री उघडलेली मगाशी, कारण पाऊस थोडा थोडा यायचा ना. तर चला मित्रांनो, ते बघा आमची घरची मंडळी चालली, आई आणि बहीण. हा खूप भारी रस्ता आहे आमच्या गावाकडचा. तर व्हिडिओ नक्की बघा, पुढे कंटिन्यू करा, दाखवतो तुम्हाला माझा माळ, माझं शेत. तर मित्रांनो, कसं आहे, सकाळी सकाळी मित्रांनो घरी असंच बसून राहिलो ना तर थोडा कंटाळा येतो. त्याच्यापेक्षा मित्रांनो मस्तपैकी जायचं माळावर, थोडं थोडं काहीतरी काम करायचं आणि मस्त मग फ्रेश वाटतं. तुम्ही पण जात असाल ना मित्रांनो? हे बघा, आमच्या इकडे डोंगराला बघा मित्रांनो, किती जंगल आहे भरपूर मित्रांनो. रस्त्याच्या कडेला बघा भरपूर झाडंसुद्धा आहेत. बघा इकडे पण हा डोंगर आहे ना, ह्या डोंगरालाच माझं शेत आहे. बघा डोंगराला किती झाडं आहेत, एकदम घनदाट डोंगर, सुंदर निसर्ग आमच्या गावाकडचा, किती भारी ना. वरती जायला पण खूप भीती वाटते. आता असं चाललो आहे मी. ही लोकांची शेती आहे, तर लोकांनी बघा हे भात लावलेलं आहे, किती भारी झालेलं आहे. खरंच मित्रांनो, यावर्षी पाऊससुद्धा खूप भारी पडला. आणि बघा मित्रांनो, इकडं लोकांनी मेरा पण केलेला आहे. मेरा म्हणजे गवत साईडचं काढून टाकलेलं आहे, म्हणजे येण्या जाण्यासाठी, फिरण्यासाठी एकदम मोकळी जागा करून ठेवलेली आहे, बरोबर. बघा मित्रांनो, खरंच खूप भारी गवत झालेलं आहे. आणि ते मित्रांनो मध्ये ढाळं पण टाकतात ते काय, हे जे मध्ये रोपं टाकतात त्याला ना रवा म्हणतात. रवा म्हणजे पिकावर कीड पडू नये, रोग पडू नये असं ते हे टाकतात. हे बघा इकडे लोकांची मस्त शेती आहे. माझ्या शेतामध्ये काय भात बीत मिळत नाही मित्रांनो, आम्ही फक्त नागली लावतो, उडीद, तुरी. हे मित्रांनो बघा, भाताचा राब होता इथं, भाताचा राब होता. त्याच्यात मित्रांनो बघू शकता काकडी, चवळे, उडीद असं सर्व पेरलेलं आहे याच्यात. चला आम्ही पण पटपट पटपट जातो आता माझ्या माळात. चला कंटिन्यू ब्लॉग करा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो हे बघा, लहान लहान गवत आहे आणि गवतावरती लहान लहान पाण्याचे थेंब आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा लहान लहान थेंब पाण्याचे आहेत. तर मित्रांनो आपण मग कधी कधी मित्रांनो, तर मित्रांनो कधी कधी काय व्हायचं, आपण चिखला बिखलामधून जाऊन आलो ना शेताबितामध्ये ना, का मित्रांनो आपले पाय माखलेले असायचे ना, तर मग ते मग आता धुण्यासाठी समजा पाणी नसलं तर मग काय करायचं, हे बघा हे असे पाय गवतावर फिरवायचे की पाय एकदम मस्तपैकी धुवून मोकळे. तरी लहानपणाची आठवण, शेतावर आलो काय असंच करायचं, लहान लहान गवतात पाय असे मस्त फिरवायचे का पाय एकदम स्वच्छपैकी धुवून. किती भारी ना! तुम्ही असे करायचे का नाही नक्की सांगा. तर मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करत असताना मित्रांनो बघू शकता एकदम सुंदर असा देखावा. मित्रांनो, हे मुंग्यांचं वारुळ आहे, बघा किती भारी दिसतंय मित्रांनो. बघा ना, एवढ्या हिरव्या हिरव्या गवतात, म्हणजे मातेरी कलरचं आहे. बघा की मित्रांनो किती भारी, मुंग्यांचं सुद्धा किती भारी घर असतं ना. हे बघा, त्या मुंग्याने घर बनवायला घेतलंय. बघा त्यांचं स्ट्रक्चर कसं वेगळं असतं, त्याच्यामध्ये एक पण मोठी दगड मिळणार नाही, एकदम ही भुसभुशीत माती असते. किती भारी ना मित्रांनो, खूप भारी. माझ्या ब्लॉगमध्ये ही गोष्ट ॲड झाली, मस्त वाटलं. तर मित्रांनो फायनली आता माझा इथून माळ सुरू होणार आहे. तर मित्रांनो इथे एक झरा लागलेला आहे, तर या झऱ्याला थोडे पाय धुतो मी. इथं पण लोकांचं भात आहे, बघा मस्त झालेलं आहे. तर इथून बघा मित्रांनो, उंच टेकडीवर इथून आता चढण लागते. या चढणीला चढावं लागतं, थोडा दम लागतो, थोडं माणूस दमतो, परंतु मित्रांनो शेतावर तर जावं लागतंच ना. मग चला मित्रांनो, आता मी झटपट झटपट चढतो, कारण की आईशी गेली सर्व मळात आणि मी मागे आहे, ब्लॉग करण्यात व्यस्त आहे. <laughs> चला, ही बघा कशी चढण आहे, आहे ना मस्त. गवत पण जिकडे तिकडे आहे. एवढ्या उंचावर तरी लोक भात लावतात. हे बघा मस्त ना. तिकडं बघा चाललीत आमची माणसं दोघं म्हाताऱ्यावानी काठी घेऊन, पण थोडं गवत आहे, त्याठं वाट करायला लागेल. तर असं आहे सगळं मित्रांनो. हे बघा आता चढण लागली. <laughs> चला दाखवतो आता लगेच तुम्हाला वरती. तर फायनली मित्रांनो आमचं शेत आलेलं आहे, आमचा माळ आलेला आहे, आमचा प्लॉट आलेला आहे. बघू शकता, हे बघा किती भारी हिरवंगार मस्तपैकी उंच डोंगरावर. इकडे बघा आम्ही काजू वगैरे लावलेले आहेत, काजू लागतात, बिया वगैरे पण मस्त निघतात. लहान लहान रोपं लावलेले आहेत. इकडं बघा, खास करून ही आमची नागली, फेवरेट आमची नागली. नागली सध्या कुठं मिळत नाही मित्रांनो, खायला मिळत नाही, पण आम्ही नागली लावतो. बघा मित्रांनो मस्त झालेले आहे, त्याच्यात आता गवत बिवत नाही. तिकडं उडीद वगैरे पिरलेलं आहे. तिकडं आमची पडाळ केलेली आहे, मागं दिसते. आणि हे सर्व आमचं माळ खूप डोंगरावर आहे. तिकडं झाडं झुडपं भरपूर आहेत, थोडं जंगल आहे, पण या उंच ठिकाणीसुद्धा शेती करणं म्हणजे खूप हिमतीची गोष्ट लागते आणि खूप भारी वाटतं मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो बघू शकता ही नागली आहे. तर नागलीमधलं गवत आम्ही काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण याच्यामध्ये हे बुरांडो आहे ना मित्रांनो, बुरांडोसारखं गवत, जसं काय तुळशीसारखं, तर मित्रांनो ते काही मरत नाही. जसं जसं काढत जायचं तसं तसं ते लहान लहान उगत जातं. ह्याच्यामध्ये मित्रांनो आम्ही तूर पेरलेली आहे. तूर थोडी पातळ झाली आहे, कारण भरपूर पाऊससुद्धा होता. आणि मित्रांनो इकडे नागली तर मस्त झालेली आहे. मित्रांनो हे बघा झेंडूची झाडं, आम्ही त्याला मखमली म्हणतो.
आणि हे बघा आमची तूर. बघा आमच्या शेतावर किती मोठे मोठे झाडं आहेत ना, दिसली मस्त. हे काजू आहे इकडं मित्रांनो. आंबाडी आमच्याकडे शिवंडा असो, शिवंड्या असो, मासे असो, खेकडा असो, त्याच्यामध्ये आंबाडी आम्ही फेवरेट टाकतो. आंबाडी खूप भारी लागते खायला, चविष्ट, मस्त आंबट, त्याचे डोळे पण मस्त. तर यंदा आईने आमचे काय केलं, आंबाडी खूप कमी व्हायची ना, तर मित्रांनो आंबाडी खूप कमी व्हायची ना, तर मग आईने काय केली, भरपूर पेरून टाकली. तर यंदा भरपूर झाली आंबाडी. आणि आता खाईल कोण असा प्रश्न पडलेला आहे, आम्हालाच खावं लागेल, काय करणार, नाही तर आम्ही लोकांना देऊ. बघा तुरीमध्ये आंबाडी, काय करणार, मस्तपैकी तर झालेलं आहे इकडे मस्त तूर. इकडे मित्रांनो आम्ही कांद वगैरे लावलेले आहेत, पण घोरी लहानच वडलेल्या होत्या, बघू शकता. लागतील 10-20 कांद तरी काय, त्याच्यावर पण वरती गेलेले आहेत वेल. इकडं आम्ही नागलीची डाही केलेली होती, तर मग आतमध्ये आहेत भेंड वगैरे, तिकडे आत नाही जाणार थोडं. भेंड, तुरी, तुरी नाही सॉरी, वाकी, अजून आपले वाळकी म्हणजे आपल्या काकडी. तुमच्याकडे काकडी कशा लहान असतात आणि वाळकी हे मोठे असतात, वाळूक म्हणजे मोठे असतात. तर इकडं बघा, इकडं पण आहे तुडीत वगैरे पिरलेलं आहे. हे सर्व घनदाट जंगल आहे. तर असं हे आमचं शेत आहे मित्रांनो. तर मग शेतावर येतो आम्ही, म्हणजे जे फॉरेस्टमध्ये करतात ना, तर त्याला पलाट म्हणतात, पलाट वनक्षेत्र. तर हे नावावर आहे. आणि मस्त मित्रांनो येतो आम्ही इकडं, शेतामध्ये काम करतो, जरा मनाला बरं वाटतं, हलकं वाटतं. तुम्ही पण करत जा काम काहीतरी. खरं आता मी पण बघतो काहीतरी जे काम असेल. आता काय दुसरं काही काम नाही आहे, पण गवत वगैरे काढण्याचं, मेरा वगैरे करायचं काम आहे, ते करतो. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स तर नक्की करा. चला बाय बाय.